हॅलो, नमस्कार, welcome to Southern Attire. So much awaited collection of hand embroidered khatwork materials बघायची वेळ आलेली आहे, कारण की ह्यूज ऑप्शन्स आम्ही बनवलेला आहे ब्लॅकमध्ये सुद्धा अँड मल्टिपल कलर्समध्ये, सो मेनी कॉम्बिनेशन्समध्ये आपण बनवलेलं आहे. सो ह्याच्या डिटेल मी फटाफट सांगते. So these are the dress materials, our signature product. आम्ही स्वतः बनवतो. ह्याच्यात तुम्हाला बाहेर हा ड्रे हा डिझाईन किंवा हा फॅब्रिक तुम्हाला मिळणारच नाही आहे. कॉटन सिल्कवर आपण हँड एम्ब्रॉयडरी करतो. Special type of hand work आहे, पूर्ण हाताने केलेला आहे. Very minute and exclusive work केलेला आहे. So this is the neck design आणि स्लीव्समध्ये छोट्या बुट्टी असणार आहे. ह्याच्या प्राईस असणार आहे बावीसशे. टॉप थ्री मीटर आहे, कारण की ह्याचा पन्ना थर्टी सिक्स विड्थ आहे, थर्टी सिक्स इंचेस. त्याच्यामुळे आपण टॉपला थ्री मीटर दिलेला आहे, सलवारला अडीच मीटर आहे. ह्याचं प्राईस आहे बावीसशेला आहे. पूर्ण हँडवर्क केलेला आहे. पहिलं आपण ब्लॅक सोबत काय काय कॉम्बिनेशन केलेले ते बघूया संक्रांती स्पेशल, आणि बाकी डिझाईन पण दाखवते. This is also exclusive design आहे, black with red combination. It is same like which I am wearing, same design आहे. हा फॅब्रिक इतकं टिकतो, इतकं टिकतो की तुम्ही किती वर्ष झालं तरी ते कधी जुना दिसणार नाही आहे. ॲक्च्युली मी ह्याला लायनिंगसुद्धा नाही लावलेले आहे. तुम्हाला पाहिजे तर विथ लायनिंग, विदाऊट लायनिंग कसंही करू शकता. फक्त हा फॅब्रिक मी सेपरेट शिफॉनचा लावलेला आहे, मला असं पॅटर्न करायचं म्हणून. पण तुम्ही हा सेम फॅब्रिकमध्ये पण करून हा स्लीव्समधला बुट्टी तुम्ही इथे वापरू शकता. And next is beautiful hot selling design आहे, ब्लॅक विथ राणी पिंक. ह्याचं प्राईस आहे अठराशे पन्नास. हॉट सेलिंग डिझाईन आहे आपल्याकडे हा. अजून एक ब्युटिफुल पॅटर्न, सेम पॅटर्न आहे, फक्त आपण ब्लॅकला ब्लॅकच सलवार ठेवलेला अँड व्हाईट आणि रेड घेऊन आपण वर्क केलेला आहे. तुम्हाला पाहिजे तर व्हाईट, ऑफ व्हाईट पण आपण सलवार देऊ शकतो त्याला. And next is this is also beautiful design, black with pink. Look at the design and hand embroidery, खूपच सुंदर आहे. ह्याचंही प्राईस आहे अठराशे पन्नास. सो असं जो एवढा छान वर्क केल्यानंतर ह्याला दुपट्टा घेतलं की त्याचं गेटअप जाईल म्हणून ह्याच्यासोबत आपण दुपट्टा ठेवलेला नाही आहे. But still if you wish you can buy separately from outside. And हा सुद्धा सुंदर design black and sea green सोबत आहे. थर्टीन हंड्रेडला आहे, तेराशेला आहे. प्रत्येक ड्रेस मटेरियलचं price depends on the work, आपण केवढं वर्क केलेलं आहे त्याच्याप्रमाणे आहे. This is black with black आहे. अगेन व्हाईट आणि रेड घेऊन आपण काम केलेलं आहे. फोर्टीन हंड्रेडला आहे. ह्याच्यातलं अजून भरपूर डिझाईन आहे, आपण सेकंड, थर्ड, फोर्थ व्हिडिओजमध्ये बघूया.